नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी अजय तुमचं हार्दिक स्वागत करतोय. आपण बघतो निफ्टी बँक निफ्टीचं विश्लेषण. चला तर मग सुरू करूया. बँक निफ्टीने अक्षरशः चांगल्या लेवलला ब्रेकआउट दिला. जवळपास काय कालची जी मंदी होती ती परत चालू झाली एका पुलबॅक नंतर. ठीक आहे, याच्या खाली कुठेतरी सेल केला असाल 51,700च्या खाली की 51,500च्या खाली, तर डेफिनेटली तुम्हाला एक चांगला प्रॉफिट बघायला मिळाला असेल 51,000 पर्यंत, लक्षात असू द्या. ठीक आहे, त्याचनंतर मार्केट थोडंफार बाउन्स बॅक झालं आणि त्याच्यानंतर 51,400च्या आसपास आपल्याला क्लोज दिले, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, लेवल सगळं आपण काढून घेऊयात आणि त्यानंतर डेली टाइम फ्रेमवरती जाऊयात. लक्षात घ्या, हा जो आता मार्केट एका रेंजमध्ये होतं सपोर्ट घेत, ठीक आहे, ही रेंज आता तुटलेली आहे, निफ्टी बँकने तोडलेली आहे, लक्षात असू द्या. सो आता मार्केट खरं सांगायचं असेल तर ह्या लेवलच्या आसपास कुठेतरी सपोर्ट घेण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यानंतर थोडाफार बाउन्स बॅक आहे. म्हणजे थोडक्यात सेलिंग संपली आहे का? अजिबात नाही, सेलिंग संपलेली नाहीये. लक्षात घ्या, एकतर मार्केट उद्या ही लेवल क्लेम करायला पाहिजे, जवळपास कोणती 51,500च्या वरती मार्केट होल्ड केलं पाहिजे, पहिली गोष्ट आहे. जर मार्केटमध्ये जर सेलिंग नंतर हा थोडाफार एक मार्केट जे आहे परत या रेंजमध्ये जर यायचं असेल तर हे लक्षात ठेवा, त्या बाहेरची री एंट्री जर व्हायची असेल तर डेफिनेटली 51,500ची लेवल ही कॅप्चर केली पाहिजे सुरुवातीला. जर टिकलं तर डेफिनेटली आपल्याला थोडाफार वरच्या लेवलला ह्या लेवलच्या आसपास एक मार्केट बघायला मिळू शकतं. परंतु तसं झालं नाही आणि मार्केट इथून सरळ खाली निघालं तर डेफिनेटली वन्स अगेन आपल्याला एक चांगला फॉल बघायला मिळू शकतो. 51,000च्या खाली डेफिनेटली सेल करू शकता, एक चांगली सपोर्ट रेंज आता करंटसाठीची, आणि ही लेवल तुटली तर डेफिनेटली एक मोठा एक सेल जो आहे आपल्याला बघायला मिळू शकतो. आपण म्हणू शकतो मोठा फॉल जो आहे थोडाफार बघायला मिळू शकतो, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, सो काय गरजेचं आहे, आजच्या कॅन्डलचा लो महत्वाचा आहे, पहिली गोष्ट. आजच्या कॅन्डलची आजच्या दिवसाचा क्लोज महत्वाचा आहे आणि त्याचबरोबर आजच्या कॅन्डलचा हाय. एका कॅन्डलमध्ये पूर्ण मार्केट एक्सप्लेन आहे, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, आजच्या दिवसाचा विचार केला तर लक्षात घ्या, सेलिंग नंतर हा पुल बाउन्स बॅक होता, त्याच्यानंतर सेलिंग आली, त्याच्यानंतर जवळपास एक म्हणू शकतो होल्ड करण्याचा प्रयत्न मार्केटने केलेला ह्या लेवलच्या वरती, जो जवळपास कोणता आदल्या दिवशीचा आपण म्हणू शकतो कालचा जो स्विंग लो होता त्या स्विंग लोच्या वरती क्लोज दिले, ही थोडीफार आपण पॉझिटिव्ह गोष्ट मानू शकतो. ठीक आहे, त्यानंतर रेंज जी आहे सुरुवातीला ही एक लेवल ऍड करून घेऊया. ठीक आहे, त्याच्यानंतर वरच्या दिशेने काढायची असेल लेवल ती म्हणजे ही एक लेवल जी ऍड करून घेऊया. ठीक आहे, इथून खाली येताना जी लेवल जी आहे सुरुवातीची हीच एक लेवल आहे, एक चांगली सपोर्ट आहे, ही एक लेवल ऍड करून घेऊया. ठीक आहे, खालच्या कोणत्या लेवल्स काढूया नको, माझ्या मते लक्षात घ्या या मुवमेंट नंतर जवळपास मार्केट ह्या रेंजमध्ये साईडवेज होतं, हे लक्षात असू द्या. सो तुटली तर डेफिनेटली ही एक लेवल आपल्याला बघायला मिळू शकते आणि त्याच्या खाली जर मार्केट आलं तर ही एक लेवल बघायला मिळू शकते. थोडक्यात मोठ्या लेवल्स आहेत, थोड्याफार तुम्ही त्याच्यानंतर छोटा एक काढू शकता त्याच्यामध्ये छोट्या लेवल्स. ठीक आहे, आपण त्यानंतर ट्रेंड लाईन जी आहे ही अशी काढून घेऊया.
जवळपास एक निगेटिव्ह ट्रेंड आहे. ठीक आहे, आता ट्रेड कसा होईल, सर्वात महत्त्वाचा विषय आता कसा होईल ते आताच डेली टाइम फ्रेमवरती आपण डिस्कस केलं. सर्वात महत्त्वाचा म्हणजे 51,600 ते आपण म्हणू शकतो ही जी रेंज 51,600 51,500ची, ठीक आहे, त्या रेंजच्या वरती मार्केट होल्ड केलं पाहिजे. सो उद्या ओपनिंग महत्वाची आहे. गॅप अप झालं तर मार्केट ह्या रेंजच्या वरती कुठे होल्ड करणं गरजेचं आहे. आणि सरळवर निघालं तर हे टार्गेट झोन तुम्ही घेण्याचा प्रयत्न करू शकता, हे लक्षात घ्या. अजूनही बाईंग रेंजला मार्केट आहे, हे लक्षात घ्या. जर ह्या लेवलच्या वरती 51,600च्या वरती होल्ड करण्यात मार्केट सक्सेसफुल झालं, परंतु मार्केट जर इथून याच रेंजला साईडवेज ओपन जर परत सेलिंगला खाली आला, आज जसं झालं, आज जवळपास काय सुरुवातीला साईडवेज होतो, मग हा थोडाफार ब्रेक बघायला मिळाला आणि त्याच्यानंतर मार्केट सरळ खाली निघालं. सो सुरुवातीला मार्केट या रेंजमध्ये ओपन होऊनच सरळ निघत असेल तर डेफिनेटली सेल करू शकता. याच रेंजमध्ये सरळ सरळ सेलिंगची रेंज आहे ती म्हणजे आपण कोणती 51,000ची पाहू शकतो. परंतु या रेंजमध्ये साईडवेज ओपन जर सरळ निघालं आणि 51,350 किंवा ही लाल लाईन याच्यावर आसपास कुठे टिकलं नाही, इथून सरळ खाली निघालं तर 100-150 पॉईंट तर तुम्ही खालच्या याच्याने घेऊ शकता, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, पण त्याच्यानंतर अग्रेसिव्ह सेलिंग जी आहे आपली कुठे असणार आहे, जवळपास 51,000च्या खाली आपण सेल करू शकतो जवळपास काय एक फ्रीली, कारण आपण काय म्हणू शकतो हा जो ट्रेंड आहे एक लोअर हायज लोअर लोज म्हणून चाललाय, हा ट्रेंड कंटिन्यू होताना आपल्याला बघायला मिळतो, हे लक्षात. ठीक आहे, त्याचबरोबर सरळ सांगायचं गॅप अप झालं या रेंजच्या वरती होल्ड केलं नाही सरळ निघालं तर डेफिनेटली ह्याच्या खाली कुठेतरी पुट बाय करून परत तुम्ही जे आता म्हटलं मगाशी म्हटलं ना साईडवेज ओपन होऊन, तसंच पण गॅप अप ओपन होऊन जर टिकलं ना 51,600च्या वरती तर डेफिनेटली सेल करून हे टार्गेट घेऊ शकता, हे लक्षात. हे सिम्पल अनालिसिस आहे बँक निफ्टीसाठी आणि उद्यासाठीचा सिम्पल सेटअप. ठीक आहे, बँक निफ्टी नंतर आपण थेट उडी मारूया निफ्टीकडे. निफ्टीचा विचार केला तर निफ्टी थोडीफार आपण म्हणू शकतो स्ट्रॉंग आहे. ठीक आहे, थोडीफार स्ट्रॉंग आहे असं म्हणू शकतो. आणि निफ्टीची आजची कॅन्डल जी आहे हा थोडा सांगायचं असेल तर इनडिसिजन झालेली आहे, मान्य करतो. सो आजच्या कॅन्डलचा हाय आणि आजच्या कॅन्डलचा लो सर्वात महत्वाचा आहे निफ्टीसाठीचा. हा का महत्वाचा आहे पार्टी तुम्हाला समजेल, कारण ओपनिंग क्लोजिंग कॅन्डलच्या बहुतेक याच हाय आणि लो मध्ये जवळपास याच रिजेक्शन आणि सपोर्ट रेंजमध्ये जवळपास 24,500 ते 24,300 या रेंजमध्ये मार्केट टिकलंय, हे लक्षात असू. ठीक आहे, तिथून आपण थेट जाऊया 15 मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती. आता इथे ब्रेकआउटची गरज आहे. निफ्टी खरं सांगायचं असेल जर स्ट्रॉंग राहिलं तर डेफिनेटली मार्केट अजून वरच्या दिशेने खेचू शकतं. ते म्हणजे ह्या ज्या लेवल्स आहेत ज्या ऍड करून घ्याव्यात आणि त्याचबरोबर वरच्या रेंजेस ज्या आहेत ही जी आहे त्याच्यावरची लेवल आपण ही ह्या काही ऍड करून घेऊया. ठीक आहे, थोडंफार सेलिंग साईडला रेंज आहे ती म्हणजे ही एक ऍड करून घेऊया आणि जवळपास ह्याच्या खालच्या लेवल्स आहेत ते एक छोट्या मोठ्या ज्या आहेत तेवढ्या फक्त ऍड करूया. त्याच्या खाली आपण ही एक ऍड करूया आणि त्याच्या खाली काढायची असेल तर ही एक ऍड करूया. ओके, ट्रेंड लाईन निगेटिव्हच असणार आहे आपली, ती म्हणजे अशी. ओके, आता सर्वात महत्वाचं म्हणजे ट्रेंड लाईन ब्रेक करणं गरजेचं आहे निफ्टीला. सो निफ्टी बाईंगची रेंज कुठे आहे? निफ्टीसाठीची पहिली जी बाईंगची रेंज असेल, मी सरळ सांगेन ह्या रेंजमध्ये जर ओपन झालं ना तर ही रेंज आपण नो ट्रेडिंग झोन म्हणून डिक्लेअर करू.
ठीक आहे, कारण सुरुवातीला काय होईल, इथे ओपन जर जाण्यासारखं मार्केट दाखवेल आणि या लेवलच्या आसपास रिजेक्शन जर परत आलं तर डेफिनेटली तुमचे SL जे आहेत, स्टॉप लॉस जे आहेत ते काय होऊ शकतात, हिट होऊ शकतात, हे लक्षात घ्या. सो काय करू शकतो मार्केट, ह्या ही लेवल जी आहे 24,500ची ही ब्रेक करण्याचा आपण वाट बघायची आहे, ब्रेकआउटसाठी वाट बघायची आपण. तर तुम्ही कॉल ऑप्शन जो आहे हा बाय करू शकता किंवा तुम्ही फ्युचर जे आहे काय म्हणू शकतो, फ्युचर जे आहे हे बाय करू शकता. कळलं तुम्हाला? अन्यथा तसं नाही झालं तर डेफिनेटली ह्या रेंजमध्ये मार्केट तुम्हाला बघायला मिळू शकतं. सेलिंगचा विषय कुठे आहे, सेल कुठे करू शकतो? निफ्टी सेलिंगची रेंज आपली ही असणार आहे 24,350च्या खाली टिकल्यावरती सेल करून पहिलं टार्गेट हे घ्या 24,000, आजच्या दिवसाचा लो 24,300 आणि 24,300 लेवल तुटली तर मग बिंदास तुटून पडा. पण हे लेवल्स तुम्हाला खालच्या दिशेने परत एकदा मार्केट जे आहे हे टेस्ट करताना बघायला मिळू शकतं, हे लक्षात असू. ठीक आहे. आणि सर्वात महत्वाचं ओपनिंग महत्वाचं आहे, कसं ओपन होतंय, याच रेंजमध्ये ओपन झालं तर मग तुम्हाला वाट बघावी लागेल एका ब्रेकआउटची. ठीक आहे, वरून किंवा खालून जर, आणि जर ह्याच रेंजमध्ये राहिलं तर डेफिनेटली मार्केट तुम्हाला कसं आज जसं होतं ना बघा हे साईडवेज, ते आपण म्हणू शकतो एक काय चॉपी मार्केट. ठीक आहे, या लेवलला मार्केट जे आहे एक रेंज बाउंड बघायला मिळू शकतं, हे लक्षात असतं. मग इथे तुमचे SL hit होतील, सो इथे ट्रेड घेताना या रेंजमध्ये व्यवस्थित विचार करून ट्रेड घ्या, अन्यथा थोडाफार थांबा, वेट करा आणि ब्रेकआउटची वाट बघून मग एंटर करू शकता. सिम्पल निफ्टी बँक निफ्टीचा अनालिसिस समजलाय खाली सांगा, समजलं असेल तर लाईक, कमेंट, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन दाबा जेणेकरून पूर्ण अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो माझ्या मते इथे तुमची मी आता रजा घेतो सर्वांची. ठीक आहे, धन्यवाद.